मित्रांनो, अनेक स्त्रिया अशा असतात की ज्या पतिव्रता असतात, आपला पती परमेश्वर मानून त्याच्यावरती मनापासून प्रेम करत असतात. आणि पतिदेव कसे असतात की ज्यांना आपली बायको किती आपल्यासोबत एकनिष्ठ आहे, किती चांगली आहे याची काही फिकीर नसते. व्यसन करणं किंवा बाहेर अफेअर करणं ह्या अशा चुकीच्या गोष्टी ते पुरुष करत असतात. मग ह्याच्यातनं एक स्टेज अशी येते की त्या स्त्रीला त्या गोष्टीचा तिटकारा येतो, नातं निभावण्याचा, नवऱ्याबरोबर प्रामाणिक राहण्याचा, या गोष्टींचा तिटकारा येतो. आणि मग स्त्री काय म्हणते, नवरा बाहेर शेण खातोय, मग मीच का प्रामाणिक राहायचं? एका अर्थी बघितलं तर ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा अतिरेक होतो, माणसाच्या सहनशक्तीच्या पलीकडे जातं, तेव्हा माणूस कठोर होत जातो. त्या स्त्रीच्या बाबतीतही तसंच होतं. जेव्हा नवरा कोणत्याही गोष्टीचं लिमिट ठेवत नाही, अगदी सगळ्या गोष्टी लिमिटच्या बाहेर जातात, तेव्हा तिच्या याच भावना असतात. अनेक स्त्रियांच्या याच भावना होतात. नवऱ्याशी आपण एकनिष्ठ राहतो, ती चूक आहे का? मी प्रामाणिक राहून पण नवरा असं काही वागत असेल तर? कधीकधी वैतागून सुडाची भावना निर्माण होते आणि मग त्या स्त्रीकडूनही चुकीचं पाऊल उचललं जाऊ शकतं. जर तो इतका व्यभिचारी वागतोय, जर तो स्वैर वागतोय, तर मी का नको वागायला? जर तोही दुसरीकडं मन आपलं रिझवतोय तर मी का रिझवू नये? मलाही भावना आहेत, मलाही मन आहे, मीही करते ना बाहेर अफेअर, मीही करते प्रेम प्रकरण. अशा स्त्रियांच्या मनात सुडाची भावना निर्माण होते आणि मग त्यातनं चुकीची पावलं उचलली जातात. शेवटी आपल्यापेक्षा नवरा दुसऱ्या स्त्रीवर प्रेम करत असेल तर आपण पण एखादा पर्याय का शोधू नये, ही भावना ते स्त्रीच्या मनात निर्माण होतेच. शेवटी मग आपल्याशी बोलणारा, काळजी करणारा शोधला जातो. मग तो कामाच्या ठिकाणी असेल, एखादा मित्र असेल किंवा कुणी आणखी दुसरा. मग स्त्री त्याच्यात शोधते आपलेपणा, काळजी करणं, छान बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी स्त्रीला अपेक्षित असतात आपल्या नवऱ्याकडून. पण नवरा मात्र दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंतल्यानंतर बायकोकडं दुर्लक्ष करतो. मग बायकोही असा कोणीतरी जोडीदार शोधत असते आणि यातूनच संसार वेल उद्ध्वस्त व्हायला सुरुवात होते.